श्रीमंत योगी जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
थांबा, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. रुको दोस्तों, आ जाओ इधर. दोस्तों ये देखो मिनी का उसमें शौर्य जी दो टी शर्ट आपका. दोस्तों दिवाली हो और हम किला ना बनाए ऐसा हो ही नहीं सकता, पर हमने नहीं बनाया इस साल किला क्योंकि हमारे पास जगह नहीं है. पर हम एक जगह आए किला देखने, बहुत बड़ा किला बना है. और ये ब्लॉग शायद से मराठी होना चाहिए था, पर टेंशन नहीं, हमारे ब्लॉग हिंदी और मराठी मिक्स होते. आज हम देखेंगे विजयदुर्ग किला जो कि बहुत बड़ा बना है. दोस्तों ये देखो इतना बड़ा किला बना है, मतलब शौर्य जी मेरी साइज दिखाओ और किले की साइज दिखाओ. ये देखो दोस्तों, ऊपर से कैसे दिखा है, ऊपर से. दोस्तों अभी हम मिलते हैं जिन्होंने किल्ला बनाया ना, उनसे जरा बातचीत करते. हिंदी marathi vlog आहे, तुम्हाला मराठी बोलायची मराठीत बोला, काय टेन्शन नाही. किती दिवस लागले किल्ला बनवायला?
एक आम्हाला साधारण पाच पाच दिन लगा बनाने के लिए, पाच दिवस लागले बनवायला.
जोरात बोला, जोरात बोला. हा हा ए तुम्ही पण होते का किल्ला बनवायला?
सोबत होतो सर्वजण, सोबत आमची टीम आहे, ही सर्व टीम.
किती किती दिवस लागले तुम्हाला बनवायला?
पाच दिवस.
मजा आली का किल्ला बनवायला?
हो.
तुम्ही मजा करत करत बनवला का नुसता किल्लाच बनवला?
मजा करत.
काय काय मजा केली?
माती लावली एकमेकांना, कलर केलं.
किल्ल्याचं नाव माहिती आहे का तुम्हाला कोणतं आहे? काय
विजयदुर्ग. विजयदुर्ग.
गेलाय का तुम्ही कधी तिकडे?
नाही.
मग जायचंय का तिकडे?
हो.
चला आपण ट्रिप काढू, जाऊ व्लॉग बनवायला. काका जरा माहिती द्या चला आता थोडीशी आमच्या ऑडियन्सला. दोस्तों आप भी हम मिलते हैं जिन्होंने किला बनाया ना, थोड़ी सी इन्फॉर्मेशन लेते हैं हमारे लिए. और ये हिंदी marathi vlog है.
नमस्कार, मी केतन सोरोशी आणि ही आमची N D R F team. आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांना स्मरून इथे विजयदुर्ग ह्या किल्ल्याची प्रतिकृती साकारलेली आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांना साथ देणारे त्यांचे मित्र सर्व मावळे यांच्या शौर्याची पराक्रमाची एक आठवण म्हणून दिवाळीनिमित्त आपण इथे किल्ला बनवलेला आहे. आपण इथे पाहू शकता विजयदुर्ग किल्ला हा जो जवळजवळ सतरा एकरच्या परिसरामध्ये विस्तारलेला आहे. गडावर विविध बुरुज, विविध विहिरी, मंदिर तसेच खलबतखाना वगैरे आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
विजयदुर्ग किल्ल्याचा इतिहास असा आहे की विजयदुर्ग किल्ला हा आठशे वर्षापूर्वी मागे मागचा आहे. याचा शिल शिल्पकार राजवंशातील राजा भोज दुसऱ्या बाराव्या शतकात त्यांनी याला बांधणी केली होती. पण हा आदिलशहाकडे होता. पण आदिलशहाकडे हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकून त्या किल्ल्याला विजयदुर्ग हा गौरवशाली नाव दिलेलं आहे. आणि त्या हा आपल्या आरमाराची, आपल्या समुद्र तट तटाची किल्ल्याची भक्कम ताटबंदी असलेला हा किल्ला आहे. आणि या किल्ल्याला अभेद पोर्तुगानी काबीज करण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण याला असलेला जी तटबंदी आहे याच्या सर्व त्यांचा टिकाव लागला नाही. पण हा किल्ला मराठा साम्राज्यातील दृष्टिकोनातून अपराजय जिद्दीसाठी साक्ष आहे. याच्या दरवाजातून प्रवेश करताना इतिहास गर्जना कानाशी ऐकू येते. हा किल्ला गौरव गाथा दाखवणार आहे आणि ती प्रतिकृती साकार करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. जसं ज्याप्रमाणे आम्हाला माहिती मिळाली त्याप्रमाणे आम्ही किल्ल्याची प्रतिकृती साकार करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा त्याप्रमाणे विजयदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती आम्ही साकारलेली आहे. त्याचे आम्ही फोटोसुद्धा तिथे दिलेले आहेत. ज्याप्रमाणे आम्हाला मिळाली प्रतिकृती त्याप्रमाणे आम्ही त्याचा बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि येणाऱ्या पिढीला छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य काय आहे हे त्यांना कळावं, शिवाजी महाराज काय आहेत याची त्यांना जाणीव व्हावी आणि त्याच्याबद्दल त्यांच्या या केलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाबद्दल त्यांना माहिती मिळावी. त्या त्यासाठी ही लहान लहान मुलं सुद्धा या लहान लहान मुलं सुद्धा आवडीने या किल्ल्यासाठी बनवण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि त्यांच्याकडे सुद्धा महाराजांबद्दल आदर आणि भावनापूर्वक निर्माण झाली का बाबा छत्रपती शिवाजी महाराज ह्या भारताचे शिल्पकार आहेत, ही जाणीव त्या मुलांसुद्धा सुद्धा जाणीव निर्माण झालेली आहे आणि त्यांना सुद्धा ती आवड निर्माण झाली की आम्ही दरवर्षी हा किल्ला असाच किल्ला बनवण्याचा प्रयत्न करू.
यार ये देखो, ये बहुत ही अच्छी चीज है, क्योंकि आजकल किला कोई बनाता नहीं ज्यादा और छोटे बच्चों को पता भी नहीं कि किला है क्या. ये देखो छोटे बच्चे, ऐसे देखो ना, ऐसे देखो ना. आजकालच्या मुलांना नाही माहिती किल्ले कसे बनवायचे. आपण खूप मजा केलेली आहे, पण त्यांना माहिती पडावी म्हणून आपणच केलं पाहिजे. तर तुम्ही पण किल्ले बनवत जा प- प्रत्येक दिवाळीला. आपली परंपरा आपणच जपली पाहिजे. दादा, आता तुम्ही बोला.
सोळाशे त्रेपन्न मध्ये शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतल्यानंतर या किल्ल्याला विजयदुर्ग असे नाव दिले. विजयदुर्ग म्हणजे त्या विजयाचा एक म्हणजे पराक्रम म्हणून, त्या विजयाची एक आठवण म्हणून या किल्ल्याला शिवाजी महाराजांनी विजयदुर्ग असे नाव दिले. सांगायला आनंद होतोय की जागतिक वारसा स्थळामध्ये भारतातील या बारा किल्ल्यांचा जो समावेश झाला त्यामध्ये विजयदुर्ग या किल्ल्याचा देखील समावेश आहे. तसेच अठराशे अडुसष्ट मध्ये लॉकियर या शास्त्रज्ञाने स्पेक्ट्रोस्कोपच्या मदतीने खग्रास सूर्यग्रहणाच्या वेळी विजयदुर्गावरून हेलियमचा शोध लावला. जिथून तो शोध लावला त्या जागा त्या जागेला साहेबांचे ओटे असे म्हणतात. आपण ती जागा सुद्धा इथे दाखवलेली आहे. आपण इथे झूम करून पाहू शकता, साहेबांचे ओटे जिथे आपण बघतोय तिथून लॉकियर या शास्त्रज्ञाने अठराशे अडुसष्ट मध्ये हेलियमचा शोध लावला होता. असे हे पराक्रमाचे पराक्रमाची शौर्यगाथा सांगणारे महाराष्ट्रातील तसेच देशभरातील आपले शिवाजी महाराजांचे किल्ले आपण दरवर्षी असंच साकारण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यातून एक सामाजिक संदेश येणाऱ्या नवीन पिढीला आपल्या पूर्वजांचा पराक्रम, त्यांची शौर्यगाथा ही त्यांच्यापर्यंत पोहोचावी आणि तोच अंश त्यांच्यामध्ये उतरलेला आहे याची त्यांना जाणीव व्हावी आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी भविष्यात आपली पुढे सर्व क्षेत्रात वाटचाल करावी, हा एक आपला प्रामाणिक हेतू असतो. त्यासाठी आपण अशी किल्ल्यांची प्रतिकृती सादर करून मुलांमध्ये ते नवचैतन्य निर्माण करण्याचा एक प्रयत्न करत असतो आणि ह्या वर्षी देखील आम्ही तो एक प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. आपण इथे पाहू शकता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक बुरुजावर जे बुरुज म्हणजे किल्ल्याचा एक जो बॅकबोन असतो, जो शत्रूला लांबूनच ओळखून त्याच्यावर हल्ला करतो, शत्रूला जवळ जवळ येऊ देत नाही, ते बुरुज आपण प्रत्येक बुरुज इथे साकारलेले आहेत. त्याच्यावर तुम्हाला तोफधारी मावळे दिसत आहेत. समुद्रामध्ये आपल्या आरमाराच्या ज्या जहाजा होत्या, जे होड्या होत्या, त्या देखील आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तांत्रिक दृष्टिकोनातून जेवढ्या जेवढ्या गोष्टी आपल्याला दाखवता येतील तेवढ्या तेवढ्या गोष्टी आणि वास्तू आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एकंदरीत पाच ते सात दिवसाच्या मेहनतीनंतर हा जो पूर्णकृती साकारलेली आहे ही पाहून मनाला एक अत्यानंद होतोय. आणि पुढील वर्षात देखील अशाच नवनवीन ज्या किल्ल्यांच्या प्रतिकृती आहेत त्या सादर करण्याची प्रेरणा आम्हाला यातून मिळत जाईल आणि आम्ही ते नेहमी करत राहू. धन्यवाद.
खूप छान माहिती दिली, खूप छान.
आपण इथे आलात त्याबद्दल राजकडू साहेबांचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आमच्या टीम एन डी आर एफ कडून आणि आमच्या बच्चे कंपनीकडून हार्दिक धन्यवाद.
<laughs> बघा,
आभारी आहे.
आम्ही आलो त्याचा आभारी नाही, तुम्ही आम्हाला बोलवलं त्याचा आम्ही तुम्ही आभारी. आम्ही तुम्ही.
धन्यवाद, धन्यवाद. आपले सहकार्य आणि प्रेम असेच आम्हाला मिळत राहो.
मित्रांनो, कसा वाटला हा तुम्हाला किल्ला? तुम्ही एवढा मोठा कधी किल्ला बनवलाय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दादा, कुठे बनवलाय किल्ला जरा लोकांना सांगा, कोणाला बघायला यायचं असेल तर.
हा किल्ला बदलापूर पश्चिममध्ये श्री किरण शंकर भुईर, बदलापूर भाजपाचे शहराध्यक्ष यांचे बंधू श्री निलेश शंकर भुईर यांच्या घराच्या समोर बनवलेला आहे. ही वास्तू विजयदुर्ग, ज्यांना कोणाला बघायचं आहे ते बघायला येऊ शकतात, व्हिडिओ करू शकतात. आणि ही बनवण्यासाठी जी टीम होती ती टीम सगळी समोर आहे. बघा, ही सगळी बच्चे कंपनी आणि आम्ही चार पाच सहकारी एक N D R F team म्हणून आम्ही बनवलेलं आहे. आणि सर्वांनी आवडीने येऊन बघावं अशी आमची इच्छा आहे.
बघून
आणि पुढच्या पिढीला
आणि पुढच्या पिढीला एक मार्गदर्शक म्हणून ही आम्ही वास्तू निर्माण केलेली आहे. येणारी पिढीला महाराजांच्या बद्दल जाणीव निर्माण व्हावी.
नक्कीच होईल. व्हिडिओमध्ये कसा वाटला किल्ला तुम्हाला बघायला नक्की सांगा आणि स्वतः इथे येऊन बघा, तो अनुभव तुमचा वेगळा असेल व्हिडिओपेक्षा. खूप छान किल्ला बनवला. किती दिवस लागले बनवायला?
मला बनवायला हे पाच दिवस लागले.
पाच दिवस लागले पूर्ण किल्ला बनवला. एकदा दाखवतो मी पूर्ण किल्ला कसा आहे.
स्वर्गालाही फिका पाडतील असे सौंदर्य माझ्या महाराजांच्या गड किल्ल्यांमध्ये आहे. आपले आयुष्य एकाच ध्येयासाठी समर्पित करा, गड किल्ले संवर्धन.
गो ब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, छत्रपती संभाजी महाराज की जय. जय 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 भवानी.
भारत माता की.
तो दोस्तों कैसा लगा हमारा किला? देखो हमारे व्लॉग ऐसे होते हैं, आधे हिंदी आधे मराठी, कुछ टेंशन की बात नहीं है. किला कैसा लगा कमेंट में जरूर बताना. और जय भवानी जय शिवराय के नारे रुकने नहीं चाहिए कमेंट में. कमेंट करा छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि शेवटचा लुक बघून घे किल्ल्याचा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. थांबा, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. रुको दोस्तों, आ जाओ इधर. मिनी का शौर्य जी, आपकी हाइट और उनकी हाइट मैच नहीं हो रही.
मी पण
ये देखो दोस्तों, हे
यांचं नाव बालकृष्ण आणि राधा आहे.
नाव पण ठेवलंय का त्यांचं?
हो, हा बालकृष्ण आहे, ती राधा आहे.
इकडं कॉल आला.
दोस्तों ये देखो मिनी का हाउस मैंने पहली बार देखी है जिंदगी में. और ये टी शर्ट खींच रही है हमारा.
बाळकृष्ण.
हाँ, बालकृष्ण और राधा दो नाम रखे इनके.
राधा.
राधा वो जरा खा रहे, उनको डिस्टर्ब नहीं करते.
इंटरेस्ट आली माझ्या टी शर्ट मध्ये.
ये देखो शौर्य जी, दो टी शर्ट आपका. बस बस ऐसे नहीं करते.
चला.
चलो दोस्तों बाय बाय, टेक केयर और लाइक करते रहना. हर्षद जी इधर आओ जरा, आपका मुखड़ा देखो. ये शर्माते बहुत है पर वीडियो में, क्यों शर्माते आप मुझे बताओ, बताइए तो आज पब्लिक के सामने.
बचपन से मला बचपन.
चलो बाय बाय.